नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत तुमचं Lok Sewa मराठी यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण आपले PVC card, आधार कार्डचे PVC card आपण कसे ऑर्डर करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक link मिळेल. डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. असा इंटरफेस दिसल्यावर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर विचारेल. तुमचा आधार नंबर इथे तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली कॅप्चा विचारेल, कॅप्चा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे OTP विचारेल. तुमच्या नंबरवर OTP आलेला तुम्ही इथे OTP टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा काहीतरी इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे ऑर्डर आधार PVC card या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची इथं पूर्ण डिटेल्स दिसेल. ही डिटेल तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या आधार कार्डला किती चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील इथे तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला I hereby confirm या बटनावर क्लिक करून मेक पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. आधार कार्ड तुमच्या ॲड्रेसवर मिळेल.